माझ्या मागे माझ्या उंची पाहिजे, मी थोडा खाली वागतो. राहुल उंच.
आज राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब यांच्या दालनामध्ये कर्जत, जिल्हा अहमदनगर येथे एम I D C मध्ये बैठक नुकतीच संपन्न झाली. यापूर्वी गेल्या दोन हजार सोळा सतरापासून या एम I D सीच्या संदर्भामध्ये सातत्यानं पाठपुरावा करत असताना हिवाळी अधिवेशनामध्ये सामंत साहेबांनी बैठक बोलवली आणि त्या दिवशी एम I D C मंजूर करण्याच्या संदर्भामध्ये उद्योग विभागाचा प्रस्ताव, या दरम्यानचा प्रस्ताव हा उद्योग विभागाने स्वीकारलेला आहे आणि हा उद्योग विभागाने स्वीकारल्याच्या नंतर त्याच्यावरती निर्णय घेण्याच्या अगोदर या जागेमध्ये अडीचशे हेक्टरपेक्षा जागा कमी असती तर आज या एम I D सीला तत्वतः मान्यता मिळाली असती, परंतु जवळपास चारशे हेक्टरपेक्षा जास्त जागा ही एम I D सीसाठी भूसंपादन करायची असल्याकारणानं joint C O M I D C Bhandari साहेब हे येत्या युक्तरित्या डेप्युटी सीओ पण तिथे असणाऱ्याचे अधिकारी देखील या स्थळाला भेट देतील आणि जॉईंट सीओची ही अंतिम प्रस्ताव हा उद्योग विभागाला प्राप्त होईल आणि येणाऱ्या सहा तारखेला जी उदय सामंत साहेबांनी हायपॉवर कमिटीची मीटिंग बोलवली आहे त्याच्यामध्ये कर्जत एम I D सीच्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय हा घेतला जाईल अशा प्रकारची आत्मक अशी बैठक आणि चेरेस्टिव्ह झोन असेल, टावर्स असतील किंवा जे अडथळे येतात, उंच सखलपणा या सर्व गोष्टीवरची अतिशय सविस्तर आणि तपशील चर्चा झाल्याच्या नंतर उद्योग विभागाकडे आहे, त्याच्यामध्ये या संदर्भामधला योग्य तो निर्णय होईल.
स्थानिकां स्थानिकांशी चर्चा झाली का या भागातल्या? कारण या अगोदर जिथे एम I D C प्रस्तावित होती तिथल्या स्थानिकांचा विरोध होता या एम I D सीला.
मला वाटतं स्थानिकांची चर्चा संदर्भामध्ये सगळे जे आता माझ्यासमोर इथे कर्जत आणि जामखेडचे उपलब्ध आहेत, काही सरपंच आहेत, काही माजी सरपंच आहेत, त्या गावचे जागा दाखवायलाच तिथले पदाधिकारी होते आणि त्यामुळे पूर्वीची जागा जी निवडली गेली होती ती गावकऱ्यांना माहीतच नव्हती, बैठक नव्हती, चर्चा नव्हती, कोणती जागा जाणार न हे माहीत नव्हतं. त्याचबरोबर बागायत क्षेत्र निवडलं होतं. आता तसा कोणताही प्रकार नाही. सगळ्या गावकऱ्यांनी दाखवलेली जागा आहे. चार जागा दाखवल्या होत्या, त्या चारपैकी ही जागा उद्योग विभागाने निवडलेली आहे आणि त्या संदर्भामध्ये सर्व जे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकऱ्यांना सगळ्यांना ज्ञात आहे की ही आम्ही जागा दाखवलेली आहे आणि ही जागा एम I D C घेतल्यास आमची कुठलीही हरकत राहणार नाही, अशा प्रकारचं सगळ्या लोकांना हे माहीत आहे. त्यामुळं या जागेच्या संदर्भामध्ये कुठलीही अडचण येणार नाही अशी स्थिती आहे.
स्थानिक स्थानिक आमदार जे आहेत तिथले, त्यांनी सकाळी हे मुलाखत दिली. त्यांनी असं सांगितलं की मी लोकप्रतिनिधी आहे त्या भागाचा, मला कुठल्याही कुठल्याही गोष्टीत मला विश्वासात घेतलेलं नाही, मला निमंत्रण नाही आहे आणि तुम्ही फ्लेक्स लावा, होर्डिंग्स लावा, तुम्ही सगळं श्रेय घ्या, पण किमान विश्वासात घेऊन करा, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांची सूचना स्वागतार्ह आहे. त्यांना जे जमलं नाही ते मी आज करून दाखवलेलं आहे आणि येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्याचा निर्णय अपेक्षित आहे. शेवटी अपयश आल्याच्या नंतर दुसऱ्याला प्रोत्साहन देणं किंवा दुसऱ्याचं दुसऱ्याला चांगलं म्हणणं हे अतिशय स्वागतार्ह बाब आहे. बोर्ड लावू, श्रेय घेऊ, फटाके उडवू आणि एम I D C झालेलं जाहीर देखील करू, फक्त त्याला थोडा कालावधी जाईल. चांगली सूचना दिली, आम्ही ती स्वीकारलेली आहे.
शंभर दोनशे एकरमध्ये शंभर दोनशे एकरमध्ये एम I D C होऊ शकणार नाही असा पण त्यांचा आरोप होता.
अडीचशे एकरमध्ये जर व्हायची असती, आपण शंभर दोनशे सांगितलं, अडीचशे एकरमध्ये जर एम I D C व्हायची असती तर त्याला आजच मान्यता मिळाली असती. पण अडीचशे हेक्टरपेक्षा जास्त जागा यासाठी भूसंपादित केली जाणार आहे. त्याच्यामुळे जॉईंट सीओ भंडारी आणि डेप्टी सीओ यांची जॉईंट मीटिंग होऊन ही आता प्रस्ताव सादर होणार आहे. त्यामुळं त्यांनी जे सांगितले त्याच्यापेक्षा निश्चित जास्त जागा भूसंपादन केली जाईल, त्यामुळे निश्चिंत राहायला हरकत नाही.
राम शिंदे राम शिंदेनी फडणवीसांच्या मार्फत उद्योगमंत्र्यांवरती दबाव आणला असा पण त्यांचा आरोप होता.
शिंदे साहेब, नगर
चांगल्या कामासाठी दबाव आणायला काहीच हरकत नाही. शेवटी युवकांचा प्रश्न होता, अनेक दिवस प्रलंबित राहिला आणि मी सरकारचा आमदार आहे, सरकारच्या पक्षातला आमदार आहे, त्यामुळे सरकारचं काम आहे लोकांना सुख सुविधा उपलब्ध करून देणं. आणि माझ्या भागात जर उद्योग येत असेल, माझ्या भागात जर एम I D C येणार असेल तर दबाव आणायला काही हरकत नाही. चांगल्या कामासाठी दबाव आणणं तर त्याच्यात गैर कुठलं काही होत नाही.
नीरव नीरव मोदी नीरव Modi ऐवजी शिंदे साहेब, नीरव मोदींच्या जमिनीऐवजी आता स्थानिकांच्या जमिनीवरती ही एम I D C होणार.
शिंदे साहेब, नगर नगरमध्ये अनेक एम I D C आहेत, नेवासा असतील, सुपा असतील.
मला वाटतं की जो पूर्वी प्रस्ताव सादर केला होता तो अनेक तक्रारी आणि हरकतींनी समाविष्ट होता. त्याच्यामध्ये नीरव मोदी आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या जमीन होत्या, इको सेन्सिटिव्ह झोन आणि फॉरेस्ट देखील जमीन होत्या, जागा ही समतल नव्हती, गावकऱ्यांनी देखील ज्यांच्या जमिनी होत्या त्यांचा विरोध केला. त्यामुळे एक नव्हे तर अनेक गोष्टी या विरोधासाठी होत्या. यामध्ये ती सर्व काळजी घेतलेली की कोणी विरोध करणार नाही, किंबहुना लोकांनी आपणहून जागा देतील अशी स्थिती आहे. कारण लोकांना हे सगळं माहिती आहे इथं काय होणार आहे. त्यामुळे लोकांनी तयार केलेल्या प्रस्तावाला आता शासन मान्यता देणार आहे.
नगरमधील अनेक एम I D सीचे प्रश्न असेल, सुपा असेल, त्यानंतर नगर शहर असेल.
नेवासा असेल, राहुरी असेल, श्रीरामपूर असेल, अशा प्रकारचे अनेक एम I D C आहेत, परंतु ते आज नीट व्यवस्थित तुम्ही चालू करता येते. संभाजीनगर असेल, संभाजीनगरमध्ये चांगलं एम I D C झालं, तिकडे चांगलं डेव्हलप झालं. नाशिक असेल, पुणा असेल, परंतु नगर असं शहर आहे का एम I D C असेल किंवा उद्योग असेल यामध्ये फार मागं आहे. या
मला वाटतं की आपण जी सुपा एम I D सीचा उल्लेख केला, आता five star Supa M I D C होती, तिथं मोठ्या प्रमाणात उद्योग देखील येत आहेत. नगरची देखील अति चांगल्या पद्धतीची आहे, पण आपण सांगता त्याच्यामध्ये तथ्य आहे. पण गेल्याच महिन्यामध्ये आणखी दोन एम I D C देखील मंजुरी झाली आहेत. युवकांच्या हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल, अशा परिस्थितीचं वातावरण तयार ठेवण्यासाठी आम्ही त्यासाठी योग्य तो उपाययोजना करू. त्यामुळे ही एम I D C झाली पाहिजे. अनेक दिवसांची मी आमदार आणि पालकमंत्री असतानाची मागणी आहे, ती पर-, परिपूर्ततेकडे जात असताना दिसते. मला वाटतं निश्चित ही चांगली बाब आहे.
आता कर्जत-जामखेड M I D C प्रकरण दोन तीन दिवसात निकाल लागणार आहे, तर हा विषय संपला असं समजायचं का?
हा विषय संपलेला नाही. एम I D C मंजूर करण्याच्या संदर्भात त्याच्या पुढे जाऊन अनेक उद्योगधंदे आले पाहिजेत, उद्योग उभारले पाहिजेत, युवकांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे आणि तिथली आर्थिक परिस्थिती ही समृद्ध झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये सुद्धा आणखी जास्तीचे प्रयत्न करावे लागणार आहेत आणि ते केले जातील.
तुम्ही दोन दिवसापहिले दिल्लीला गेला होता, लोकसभाच्या संदर्भात काहीतरी चर्चा झालेली आहे पक्षश्रेष्ठींशी, काय त्याबाबत खुलासा?
मला वाटतं भारतीय जनता पार्टीची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही दिल्ली येथे पार पडली. त्यासाठी संपूर्ण देशभरातून सर्व आमदार, खासदार आणि सर्व स्टेट कमिटीचे मेंबर्स, त्याचबरोबर नॅशनल कमिटीचे मेंबर्स अशा सर्व जणांना बोलवलं होतं. जवळपास बारा हजार ते पंधरा हजार संख्या आली होती. त्याच्यामध्ये मीही गेलो होतो. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती मी एक वर्षभरापासून इच्छा व्यक्त केलेली आहे आणि इच्छा व्यक्त केल्याच्या नंतर आता जे भारतीय जनता पार्टीचे तेवीस खासदार निवडून आलेले आहेत, त्या तेवीस खासदारांच्या मतदारसंघामध्ये उद्या दोन दोन ऑब्झर्वर जाणार आहेत आणि ते ऑब्झर्वर तातडीने जिल्हा core committee, Lok Sabha core committee आणि तिथले आजी माजी आमदार आणि पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेणार आहेत. उद्याची उद्या त्याच्यासाठी रिपोर्ट सादर करणार आहेत. मला वाटतं की आता या संदर्भामध्ये मी दक्षिण अहमदनगरमधून लोकसभेला उमेदवारीच्या संदर्भामध्ये इच्छा व्यक्त केली. त्याचं कारण दोन हजार चौदाला मी तिकीट मागितलं होतं, मिळालं नाही. दोन हजार एकोणीसला मला पक्षामार्फत आणि नेतृत्वामार्फत निवडणूक लढवण्यास सांगितलं, पण मी मंत्री आणि पालकमंत्री होतो, त्यामुळे मी उत्सुकता दाखवली नाही आणि मी नाही म्हणून सांगितलं. आणि दोन हजार चोवीसला मी निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. पक्षाने आणि नेतृत्वाने जर संधी दिली तर मी अहमदनगर दक्षिणमधून लोकसभा निवडणुकीमध्ये तयार आहे, अशा स्वरूपाची इच्छा मी व्यक्त केलेली आहे. आणि त्या अनुषंगानं आता जी इच्छुकाची यादी तयार झालेली आहे दोन हजार चोवीस साठी, तर अहमदनगर दक्षिणसाठी माझं नाव बऱ्यापैकी अग्रक्रमावर आहे अशी माझी भावना आहे. आता या संदर्भामध्ये राज्याचं पार्लमेंटरी निवडणुकीचं बोर्ड आणि देशाचं पार्लमेंटरीचं निवडणुकी बोर्ड निर्णय घेईल. जो निर्णय घेईल त्याप्रमाणे पुढची कारवाई करू.
एकाच कुटुंबात दोन पदं देता येणार नाही अशी देखील चर्चा झालेली आहे. काय सांगाल यावर?
त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी इच्छा व्यक्त केलेली आहे. तुमच्या मनात जे जे प्रश्न आहेत ते ते प्रश्नांशी चर्चा आणि संवाद मी वरिष्ठांशी साधलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं की त्या संदर्भात मला कुठली अडचण येणार नाही. मी भविष्यातला नगर दक्षिणचा इच्छुक उमेदवार आहे आणि त्यामुळे लवकरच निर्णय अपेक्षित आहे.
साहेब, सध्याचे जे खासदार आहेत, तिथले स्थानिक खासदार जे आहेत, ते पक्षात येऊन त्यांनी तिकीट घेतलं होतं. अशा वेळी ते दुसऱ्या पक्षातून आले होते आणि त्याला त्यांना तिकीट मिळालं होतं. आता त्यांना डावलून तुम्हाला तिकीट देतील किती वाटतं, काय वाटतं?
मला वाटतं की दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी निवडणुकीला सामोरं जात असताना भारतीय जनता पार्टीचं हेच लक्ष राहिलेलं आहे की कोणताही उमेदवार हा महत्वाचा नसून तिथे कोण निवडून येतं हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळं आपकी बार चारशे पार हा जो काही मोदीजींनी, आदरणीय देशाचे पंतप्रधानांनी नारा दिलेला आहे, त्या संदर्भामध्ये अतिशय सूक्ष्म असं नियोजन बूथ ते संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे आणि त्याचे वेगवेगळे सर्वे रिपोर्ट येत आहेत, जे वेगवेगळे इनपुट्स येत आहेत, इनपुट वेगवेगळे सर्वे येत आहेत, त्याच्या माध्यमातून आता ही निवड प्रक्रिया होणार आहे आणि मला वाटतं आपण त्यासाठी आता वेटिंग केलं पाहिजे.
विद्यमान खासदारांवरती लोकांची नाराजी आहे, त्यामुळे तर तुमच्यात आणि खासदारांमध्ये कोल्ड वॉर कोल्ड वॉर सुरू आहे.
नाही, आता कोल्ड वॉर सुरू आहे का हॉट वॉर सुरू आहे हे आता सांगता येणार नाही, परंतु कोणत्याही निवडणुकीला कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्याही निवडणुकीमध्ये कोणालाही या भारत देशाच्या नागरिकाला इच्छा व्यक्त करता येते. मी तर भारतीय जनता पार्टीचा खानदानी कार्यकर्ता आहे गेल्या तीस वर्षापासूनचा, त्याच्यामुळे मी इच्छा व्यक्त केली. निर्णय पक्षाने आणि नेतृत्वाने घ्यायचा आहे एवढंच या ठिकाणी मला सांगता येईल. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.